Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
डाळिंबात सगळ्यात महत्त्वाचा पिरियड हा रेस्ट पिरियड असतो. झाडाचं स्टोरेज, झाडाची सगळी गर्भधारणा, काडी तयार करणं, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या तरच तुमच्या डाळिंबाचे उत्पादनामध्ये वाढ होते आणि ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी रेस्टवर काम करणं खरंच गरजेचं आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, रामकृष्ण हरे.
नमस्कार, रामकृष्ण हरी.
आज आपण आलेलो आहोत लोंढेवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथे. आपल्यासमोर प्रगतशील शेतकरी ज्यांनी तंत्रज्ञानाचा तर भर देतेच शेतीमध्ये आणि वेगवेगळे प्रयोग करून आतापर्यंत त्यांनी शेती डेव्हलप केलेली आहे आणि त्यांच्या डाळिंबाच्या प्लॉटचं नियोजन आपण Rama Agrotech through ह्या वर्षी केलेलं आहे. पर त्यांना मी असं विचारतो की सर्वप्रथम मी त्यांना विचारतो की तुमचं नाव आणि गावाचं नाव आणि तुमची डाळिंबाचा प्लॉट हा किती झाडांचा आहे हे शेतकरी बांधवांना सांगावं.
नमस्कार, माझं नाव संतोष कदम आहे. मी लोंढेवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर मधून आहे. मी एक 8 ते 10 वर्ष म्हणजे जॉब करत होतो.
हां हां
हां, परंतु जॉबच्या नंतर ज्यावेळेस म्हणजे कोरोना वगैरे आला त्या काळामध्ये मी गावी आलो, शेतीची आवड निर्माण झाली.
बरं
नंतर मी जॉब सोडून आता सध्या शेतीच करतोय.
शेतीच करतो.
आत्ता जर पाहिलं तर माझा प्लॉट हा 600 बुडांचा प्लॉट आहे. याच्यामध्ये रेस्ट पिरियडपासून जे आहे ते पूर्ण नियोजन मी Rama Agrotech Rahul Jadhav sir म्हणून आहेत, ह्यांची माझी पहिल्यापासूनच ओळख होती. त्यांच्या थ्रू मी आता बागाचं नियोजन करतोय.
सागर साहेब, आतापर्यंत डाळिंबातले जे शेतकरी आहेत ते सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे रेस्ट पिरियडवर काम करत नाहीत. डाळिंबात सगळ्यात महत्त्वाचा पिरियड हा रेस्ट पिरियड असतो. आपण जे रेस्ट पिरियडमध्ये काम केलं त्याचं आज तुम्हाला फळ दिसतंय की कशा पद्धतीचं सेटिंग झालेलं आहे. आज जवळजवळ झाडाला नाही म्हटलं तर 125 ते 150 सेटिंग आहे.
हो, सेटिंग हो.
रेस्ट पिरियडमध्ये आपण काय कार्य केलं तर डाळिंबा बागामध्ये?
रेस्ट पिरियडमध्ये जर बघितलं तर रेस्ट पिरियडमध्ये पहिल्यांदा जे जाधव साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे आपण नियोजन करत राहिलो की बेड चाळून घेतले, शेणखत टाकला, नंतर बायोसमृद्धी वगैरे रामा ॲग्रोटेकचे स्टोरेजसाठी सोडलं, नंतर एक 4 ते 5 स्प्रे पण घेतले.
स्टोरेजसाठी सोडलं होतं. स्टोरेजचे फवारण्या घेतले होते.
हां, स्टोरेजसाठी फवारण्या पण घेतल्या.
गर्भधारणे काडीचा गर्भधारणे त्यासाठी आपण फवारण्या घेतलेल्या होत्या आणि
हो हो हो. त्याच्यामुळं कसं झालं की पहिल्यांदा काडीमध्ये स्टोरेज तर निर्माण झालं, त्याच्यामुळं नंतरचा जो खर्च आहे तो खर्च कमी झाला.
निर्माण झालं. हां हां कमी झालं.
हां, सुरुवातीला कारण रेस्ट पिरियडमध्येच बागाचं पूर्ण नियोजन हे रेस्ट पिरियडमध्येच करणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
हां, कारण रेस्ट पिरियडमध्ये जर आपण नियोजन केलं तर नंतरचा जो होणारा खर्च आहे तो नक्कीच नक्कीच कमी होतो.
तो कमी येतो, कमी येतो.
हां, आणि आता तुम्ही जर पाहिलं तर बघताय आता रेस्ट पिरियडचं जे ह्यांचं नियोजनानुसार मी चालल्यानुसार आता प्रत्येक झाडाला की 100 ते 150 प्लस सेटिंग आहे सध्या तरी.
सेटिंग झालेलं आहे डाळिंबाचं.
हो,
शेतकरी मित्रांनो, या माढ्यातील शेतकरी असू दे किंवा आसपास डाळिंब उत्पादक सर्व शेतकरी बांधवांना माझी अशी विनंती आहे की डाळिंब हे असं पीक आहे ज्याचा रेस्ट पिरियड असतो, त्या रेस्ट पिरियडमध्ये तुम्ही त्याच्यावर काम करणं खरंच गरजेचं आहे. झाडाचं स्टोरेज, झाडाची सगळी गर्भधारणा, काडी तयार करणं, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या तरच तुमच्या डाळिंबाचे उत्पादनामध्ये वाढ होते आणि या सगळ्या गोष्टी करण्यासाठी रेस्टवर काम करणं खरंच गरजेचं आहे. सागर साहेबांनी रेस्टमध्ये चांगल्या प्रकारचं काम केलं होतं, त्यामुळे आज तुम्ही झाडं बघू शकता, झाडाची सेटिंग बघू शकता.
रेस्ट पिरियडमध्ये जर आपण म्हणजे पूर्ण नियोजनबद्ध काम केलं तर नंतर येणारे जे रोग वगैरे आहेत त्याला म्हणजे हां झाड बळी पडत नाहीत.
रोगराई.
आता तुम्ही जर पाहिलं तर माझ्या प्लॉटमध्ये आता हे तिसरं ते चौथं उत्पन्न आहे.
चौथं उत्पन्न आहे,
चौथ्या उत्पन्नापर्यंत आत्तापर्यंत माझ्या बागेतलं एकही झाड मर रोगाने गेलेलं नाही.
गेलेलं नाही.
हां, तुम्ही कुठलेही चेक करू शकता आणि जरी कोणाला पाहायचं असेल तरी तुम्ही माझ्या बागेला व्हिजिटही देऊ शकता, काही अडचण नाही.
पण रेस्ट पिरियड झाल्यानंतर जेव्हा इथरेलचं नियोजन झालं, तर इथरेलचं नियोजन झाल्यानंतर रामा ॲग्रोटेकचे शेड्यूल मी तुम्हाला जे रायटअपमध्ये लिहून दिलं होतं त्या पद्धतीनं कशा स्टेपमध्ये आणि कुठली कुठली उत्पादनं तुम्ही रामा ॲग्रोटेकची वापरली?
हो, Rama Agrotechचे मी रूट मॅजिक वापरलेलं आहे, निमकरंज वापरतोय, नंतर डाळिंब स्पेशल म्हणून आहे, बायोसमृद्धी.
बायोसमृद्धी डाळिंब स्पेशल ते कळीच्या
सुरुवातीला ज्यावेळेस आपण पहिलं पाणी दिलं त्यानंतर मी म्हणजे सुरुवातीला कळीसाठी तेच 2 केंड सोडले होते.
दोन कंडी सोडलेली होती.
नंतर रूट मॅजिक जे आहे हे मी 10 ते 15 दिवसाला म्हणजे नेहमीच सोडतोच.
बागेला सोडताच ते, कारण शेतकरी मित्रांनो रूट मॅजिक हे असं प्रोडक्ट आहे Rama Agrotechचं की त्यानं कंटिन्युअस डाळिंबाची मुळी, तुमची पांढरी मुळी जी असते ती कंटिन्युअस चालणं गरजेचं आहे आणि ते कंटिन्यू ॲक्टिव्ह फॉर्ममध्ये राहणं बी गरजेचं आहे.
हो.
तर ते आत्तापर्यंत सगळी मुळी पांढरी मुळी ओके चालल्यामुळेच आज तुम्हाला बाग अशा पद्धतीनं कॅनॉपी सेट स्ट्रॉंग दिसते. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही काडी आहे आणि सगळा जो माल आहे हा मेन काडीवर लागलेला माल आहे आणि ॲक्च्युअलमध्ये आता साईज तुम्ही बघू शकता तर 50-100 ग्रॅमच्या आसपास साईज झालेली आहे डाळिंबाची. बरेचसे डाळिंब उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की सेटिंग होत नाही किंवा मर लागणं किंवा म्हणजे कळी न निघणं, आणि त्यामुळे डाळिंब अक्षरशः आता अशी परिस्थिती झालेली आहे की कुणी काढायच्याच विचारात आहेत.
हां, नाही आहेत भरपूर प्रमाणात.
तर
आता आमच्या पण गावामध्ये दोघं तिघं शेतकरी म्हणतेत काढायचे आहेत.
काढायचं
हां, मर रोगाला वगैरे त्यांच्या बागा बळी पडतात, परंतु त्यांना पण मी सांगितलंय झालेलं झालं, आता इथून पुढचं जे तुमचं शेड्यूल आहे ते Rama Agrotechचं शेड्यूल वापरा.
बळे पडतात.
ते माझ्या बागामध्ये एक दिवसाला 2 दिवसाला प्रत्येक माझ्या गावातील शेतकरी येऊन बघतेत डाळिंब बाग आहे तर फक्त.
येऊन बघतात. बरोबर
हां, की ते म्हणते अरे तुझ्या बागामध्ये एवढी म्हणजे चकाकी आहे, कॅनोपी जे म्हणतो आपण, कॅनोपी जे आहे ते पूर्णपणे झाडाला तुझ्या जास्त दिसते, आमच्या झाडाला एकतर फळ निघत नाहीये आणि फळ निघलं तरी पण त्याला म्हणजे पाला वगैरे जे आहे, पानाची जी साईज वगैरे आहे हा ती त्यांच्यामध्ये नाहीयेच.
बरोबर, कॅनॉपी आहे. बरोबर बरोबर, हो हो, साईज कॅनॉपी नाही आहे, नाही
त्याच्यामुळे पण त्या आणि खालून जे आहे ते आपण जैविक ऑर्गॅनिक जे आहे ते खालून हे केल्यामुळं जास्त रासायनिकचा जर भर दिला तर मग रोगाला बाग बळी पडतंच.
ऑर्गॅनिक बरोबर बरोबर, झाड बळी पडतं, बळी पडतं.
हां, त्यामुळे जेवढं आपण जास्तीत जास्त जैविक किंवा ऑर्गॅनिक जे देता येईल तेवढं देणं गरजेचं आहे.
देणं गरजेचं आहे.
आणि Rama Agrotech जे जे प्रोडक्ट आहेत त्यामध्ये पूर्णपणे जैविकच आहे, त्यामुळं मर रोग वगैरे माझ्या तरी बागेत कुठं आजपर्यंत अजून आलेलं नाही, एकही झाड गेलेलं नाही.
जैविकच आहेत. बर. शेतकरी मित्रांनो, Rama Agrotech आज ते 8 ते 10 वर्ष झालं डाळिंब क्षेत्रामध्ये कार्य करते. या कंपनीचे प्रोडक्ट डाळिंबासाठी अतिशय उत्कृष्ट आहेत. परंतु शेतकरी बांधवांना माझी अशी विनंती आहे की याचं शेड्यूल घेणं गरजेचं आहे. म्हणजे कंटिन्युअस तुम्ही 10-12 दिवसानंतर हे वॉटर सोलेबल जे ऑर्गॅनिकमधली Rama Agrotechचं बायोसमृद्धी असो, बायोसृष्टी असो, या गोष्टी कंटिन्युअसली 12-13 दिवसाला डाळिंबाला जाणं गरजेचं आहे. त्यामुळं काय होतं तर रोगराईला तुमचं झाड कमी बळी पडतं. एक डोस वापरला, त्यानंतर वापरला नाही, मग त्यानंतर तुम्ही बाकीच्या गोष्टीच्या मागं लागला, हे शेड्यूलमध्ये कुठेतरी बिघाड होतो, त्यानंतर डाळिंबाचा सक्सेस होण्याचा रेट जो आहे तो कमी येतो. जर तुम्ही कंटिन्युअस Rama Agrotechचं शेड्यूल जर वापरलं तर तुमची बाग सक्सेस झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तुमची बाग आता कुठल्याही कंडिशनला असो, कळी निघत नसू द्या किंवा साईज होत नसू द्या, तर Rama Agrotechचे प्रतिनिधी असू द्या किंवा मला स्वतः कॉल करा, मी तुमच्या बागेमध्ये प्लॉटवर येऊन व्हिजिट करून तुम्हाला तिथनं पुढचं नियोजन देऊ शकतो आणि तुमची बाग सक्सेस करू शकतो, एवढी खात्री मी तुम्हाला देतो. माझं एजन्सीचं नाव आहे राजमुद्रा एजन्सी. माझा मोबाईल नंबर आहे 9284607316. आणि इथं पाहू शकता तुम्ही, ही लोंढेवाडीचा प्लॉट आहे. शेतकरी बांधव आपल्या समोर आहेत, वेल एज्युकेटेड शेतकरी आहेत, टेक्निकल शेतकरी आहेत. आणि यांचा प्लॉट तुम्हाला बघायचाच असला तर इथे येऊन बघा, का एवढी खात्री आणि एवढी गॅरंटी कोणच देऊ शकत नाही, ते Rama Agrotech देतं. सागर साहेब, डाळिंब बागेसाठी कुठलं कुठलं प्रॉडक्ट आपण वापरले जातं?
प्रोडक्ट मी बायोसमृद्धी म्हणून वापरलेला आहे डाळिंब स्पेशलमध्ये, नंतर बायोक्रांती वापरलेला आहे.
ही बायोक्रांती हे प्रॉडक्ट जे आहे शेतकरी मित्रांनो, हे बॅक्टेरियल तुमच्या प्लॉटमध्ये बॅक्टेरिया जे आपण सोडतो आदर, ते बॅक्टेरियाचं काम करतं डाळिंब पिकामध्ये.
जे
त्यामुळं काय होतं तर मुळी तुमची ॲक्टिव्ह फॉर्ममध्ये चढली जाते. आणि डाळिंबाला एक गोष्ट अशी महत्त्वाची आहे की कंटिन्युअस तुमच्या डाळिंब बागेची मुळी चालणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण हे प्रॉडक्ट बायोक्रांती हे कंटिन्युअसली महिना दीड महिन्याला देतो.
त्यानंतर बायोसमृद्धी डाळिंब पेशल आपण यांना कळी आणि स्ट्रोकच्या टायमाला दिलेलं होतं, कळी निघायला चालू झाली होती त्यावेळेस दिलेलं होतं. त्यामुळे तुम्ही बाग बघू शकता. तुम्ही आता व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेलंच आहे की डाळिंबाला जवळजवळ 100 ते 125 सेटिंग झालेलं आहे. आणि निमकरंज एक प्रोडक्ट आहे. सागर साहेब, तुम्ही तुम्हाला ह्याचा फायदा काय झाला?
निमकरंजचा जर पाहिलं तर निमकरंजचा खरंच डाळिंब बागेसाठी तर स्पेशली फायदा आहे.
स्पेशल फायदा आहे.
याच्यामध्ये आपण भीमसेन कापूर म्हणून जे आहे तो जरी आणि हे जर गरम करून यूज करून जर आपण स्प्रे घेतला तर तेल्या वगैरे येत नाहीये बागावरती. याचा स्प्रे मी एक 10 ते 15 दिवसाला रेग्युलर घेतोय.
आणि रेग्युलर घेताय.
हां, आणि ह्याच्यामुळं म्हणजे जर थ्रिप्स वगैरे असतील, मावा असेल, याच्यावरती पण हे काम करतं, बुरशीनाशक म्हणून पण काम करतं. जेणे
आणि दुसरी जी महागडीच्या 2-2, 3-3 हजाराच्या फवारण्या तुम्हाला मारायची गरज लागत नाही.
नाही. हां, 2-2, 3-3 हजाराचे जे आपण स्प्रे घेणार त्याच्यासाठी एवढा खर्च करण्यापेक्षा कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न आपण रामा ॲग्रोटेकचे जर प्रोडक्ट वापरले तर घेऊ शकतो.
स्प्रे घेणार आहे.
आणि जर आपण बागेमध्ये जर आलात तर एक प्रकारचं म्हणजे मानसिक सुख जे आहे ते या बागेमध्ये आल्यावर मिळतं, कारण प्रसन्न वाटतं झाडाची कॅनोपी वगैरे साईज हे जर पाहिलं पूर्णपणे तर.
हां हां मिळतं. शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत आपण Rama Agrotechचं तुम्ही शेड्यूल घेतलं त्याबद्दल तुमचं धन्यवाद आहे. आणि तुम्ही आता जे सगळं नियोजन लावलेलं आहे किंवा नियोजनानुसार जे शेड्यूल वापरलेलं आहे त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
हो, 100% समाधान आहे.
100% समाधान. शेतकरी मित्रांनो, आता यानंतर आपण हार्वेस्टिंगच्या टायमाला बी या बागेचा व्हिडिओ घेणार आहोत. तुम्ही प्रोडक्ट वापरले आमच्या Rama Agrotech कंपनीवर आणि माझ्यावर विश्वास ठेवला याबद्दल तुमचं खूप खूप आभार.
हां,
नंतर आपण हार्वेस्टिंगच्या टायमाला भेटूया. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.